नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा Deepa's life या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करते. तर आज आहे संडे, तर आपण बनवणार आहोत sunday स्पेशल चिकन. तर चिकनच्या रेसिपी खूप साऱ्या असतात आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने चिकन हे बनवल्या जाते आणि आपण सुद्धा आपल्या चॅनलवर आधी एक चिकन रेसिपी टाकली आहे, ती वेगळ्या पद्धतीने, आणि आज आपण वेगळ्या पद्धतीने चिकन रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चिकन रेसिपी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आपण आज बनवू वेगळ्या पद्धतीने चिकन रेसिपी. सर्वात आधी चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. चिकन स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण पूर्ण पाणी यातून काढून टाकलं आहे. चिकन शिजवण्यासाठी आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट करायची आहे आणि कांदा असा उभा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला फोडणीसाठी लसूण कांद्याची पेस्ट आणि कांदा लागणार आहे. लसूण अद्रकची पेस्ट करून झाल्यानंतर आपण गॅस पेटवून घेऊ आणि कुकरमध्ये आपल्याला शिजवायचं आहे, म्हणून कुकरमध्ये थोडं तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून थोडंसं परतून घ्यायचं. अद्रक लसूण झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा आपण उभा कट करून घेतला आहे, तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने कांदा कट करून घेतला आहे, तो टाकायचा आहे आणि परत अद्रक लसूणसोबत कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आपण इकडे हळद आणि चवीनुसार मीठ काढून घेतलं आहे, जेणेकरून आपण चिकन जेव्हा शिजवायला टाकू त्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. तर कांदा आपला झाला आहे, थोडासा लालसर झाला आहे. तर आता आपण यामध्ये चिकन टाकून घेऊ.
चिकन टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद मीठ टाकायचं आहे. हळद मीठ टाकून झाल्यावर छानपैकी त्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून चिकन हळद मीठ एकजीव होईल. चिकन छानपैकी परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी सोडायचं आहे. तर मी यामध्ये गरम पाणी सोडलं आहे आणि पाणी सोडल्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत कुकर शिट्टी मारते तोपर्यंत आपण मसाला बघू. तर मी इथं खडी मसाला घेतला आहे आणि कांदा कट करून घेतला आहे. तर खडी मसाल्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आहे, मिरे, तेजपत्ता वगैरे हा पूर्ण खडी मसाला घेतला आहे. तर इकडे आपलं चिकन शिजून झालं आहे. तुम्ही बघू शकता छान असं चिकन शिजून झालं आहे. तर आता आपण फोडणी देऊया. तर आपण इथं फोडणीसाठी कढई घेतली आहे. कढई गॅसवर ठेवून कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. पेस्ट अशी छान परतून घ्यायची आणि त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा पण छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे आणि खडी मसाला टाकायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि खडे मसाला छान झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे तिखट, गरम मसाला. मी इथे गरम मसाला वापरला आहे, तुम्ही दुसरा मसालाही वापरू शकता. धना पावडर आणि कांदा लसूण मसाला. तर तुम्ही तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल आहे तो तुम्ही वापरू शकता. नंतर सर्व मसाले टाकून झाल्यानंतर छानपैकी परतून घ्यायचं. आणि मी इथं चिकन मसालासुद्धा वापरला आहे, तर तुम्ही तुमच्याकडे जो मसाला असेल तो वापरू शकता. आता छानपैकी मसाला वगैरे टाकून झाल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. छानपैकी मसाला परतून झाल्यानंतर मी यामध्ये पाणी सोडलं आहे. मी हे पाणी गरम करून घेतलं आहे.
तर परत पाणी टाकून घेतल्यानंतर छान असं परतून घेतलं आहे. तर बघा, छान असं आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे, याचा अर्थ आपला मसाला झाला आहे. तर आता आपण यामध्ये शिजलेलं चिकन टाकून घेऊ आणि परत एकदा परतून घेऊ. नंतर तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही नंतर सोडू शकता. तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यावर अवलंबून आहे. तर तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही ग्रेव्ही किंवा रस्सा तुम्ही करू शकता. पाणी सोडल्यानंतर आपली कोथिंबीर घालायची बाकी आहे, तर आपण आधी कोथिंबीर घालून घेऊ आणि छान अशी उकळी येऊ देऊ. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ थोडंच घालायचं आहे, कारण आधी आपण शिजवताना मीठ घातलं आहे, तर नंतर थोडंच मीठ घालायचं आहे. तर अशा प्रकारे नवीन पद्धतीने आपली चिकन रेसिपी झाली आहे. तर तुम्हाला मी सर्व करून दाखवते. तर तुम्हाला आपली चिकन रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.